ओबीसी समाजाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ आज खाजगी कार्यक्रमानिमित्त सांगली दौऱ्यावर आले आहेत मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्यांना काळे झेंडे दाखवण्यात येणार असल्याचा इशारा मराठा बांधवांनी दिला होता या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून मिरज शहर पोलिसांनी मराठा क्रांती मोर्चाचे विलास देसाई यांच्यासह पाच जणांना मिरज पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे मराठा आरक्षण वारंवार मराठा समाजाचा अपमान करून दोन जातीमध्ये ते निर्माण करणारे मंत्री छगन भुजबळ आज सांगली दौऱ्यावर आले होते त्यांचा आम्ही काळे झेंडे दाखवून निषेध करणार होतो परंतु त्यापूर्वीच निरज शहर पोलिसांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन तिथे जाण्यापासून रोखलेला आहे आणि एक लग्न समारंभ कार्यक्रम आम्हाला सुद्धा रितसर निमंत्रण होतं त्या लग्नाचं परंतु त्या लग्नालासुद्धा आम्हाला जायचं नाही असं सांगितलं लग्न झाल्यानंतर आणि मिनिस्टर तिथं निघ तिथून निघून नु, गेल्यानंतर तुम्ही इथून जा असं सांगितलेलं आहे त्याने परंतु आज एक एक ठिकाणी आम्हाला अडवलेलं आहे परंतु जिथं जिथं छगन भुजबळ जातील त्यांच्या प्रत्येक दौऱ्यामध्ये महाराष्ट्रातील मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते अशा पद्धतीनंच काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करतील